बदलापूर पोलीस ठाणे हद्दीतील सर्वोदयनगर मल्हार कृपा सोसायटीतील राहणारे श्री श्रीपाद ठोसर या इसमाने ऑनलाईन स्टॉक मार्केटमध्ये व्हॉट्सॲपद्वारे गुंतवणूक के करत होते. ते पहिले पन्नास हजार गुंतवणूक केले, परत पन्नास हजार गुंतवणूक केले. असं गुंतवणूक करत असताना त्यांना त्यांच्या अकाउंटवर पैसे रक्कम वाढत असल्याचे त्यांना दाखवले. आपण पन्नास हजार गुंतवले, आपले एक लाख जमा झाले, असे रक्कम दुप्पट वाढवायचं वाढवत दाखवले. शेवटी त्यांचे तीस लाख रुपये गुंत गुंतवले त्यांनी. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण गुंतवलेले पैसे रक्कम वाढत आहेत, परंतु आपण पैसे काढू शकत नाहीत. मग असं कळाल्यावर अंदाज आला की हे आपली काहीतरी फसवणूक होत आहे. त्यांनी ऑनलाईन फसवणूक झाल्याची तक्रार बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात दिल्यानंतर आम्ही तात्काळ त्याचं कुठल्या अकाउंटवरून कुठे हे झालेले ते तात्काळ माहिती घेतली. तीस लाखाचे ते फसवणूक झालेले अकाउंट तात्काळ आम्ही सीज केली. सीज केल्यामुळे त्यांनी एकवीस लाख रुपये त्यांचे सीज केलेले आहे. पुढील तपास चालू आहे. थोड्या दिवसात त्यांचे एकवीस लाख रुपये माननीय कोर्टाच्या आदेशाने देण्याचे तजवीज ठेवलेले आहे. ज्या व्यक्तीच्या अकाउंटवर हे पैसे गेलेले आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करून पुढील तपास करीत आहोत. कसं आहे, आजकाल ऑनलाईन जे जे ऑनलाईन व्यवहार करत आहेत त्यांनी ऑनलाईनच आपण हॉस्प कुठल्याही व्यवहार ऑनलाईन करताना किंवा हॉस्पिटलचे कुठलेही हे करताना किंवा ॲप डाउनलोड करताना त्यांनी जा विचारपूर्वक करावे किंवा आपदा ॲक्सेस आपण त्यांना दिल्यानंतर आपण त्यांना ओ टी पी वगैरे पर्सनल माहिती, बँकेचं माहिती विचारल्यावर आपण माहिती कृपया करून देऊ नये. आप आज आजच्या विज्ञान युगात खूप प्र जास्तीच्या प्रमाणात ऑनलाईन चीटिंगचं प्रमाण वाढलेले आहे. तरी आमचं नागरिकांना नम्र विनंती आहे, आपलं स्वतःची ओ टी पी देऊ नका आणि कुठलंही ॲप जे कारण नसताना डा डाउनलोड करू नका. आणि कोणीही आपल्याला फोन करून सांगत असेल किंवा तुमचं हे असं असं हे झालेलं आहे किंवा तुमच्या कस्टममधून बोलतो आहे, कस्टममधून तुमचे एवढे एवढे र माल पार्सल आलेले आहे, ज्या व्यक्ती आपण कुठलंही माल पार्सल मागवलं नाही, ज्यावेळी आपलं माल आलेलं आहे किंवा आम्ही पकडलेलं आहे अशी खोटी तुम्हाला भीती घालून ते फसवणूक करायचा प्रयत्न करत आहेत. कृपया करून आपण कुठल्याही हे करताना शहानिशा करावी किंवा आपण पोलीस स्टेशन येऊन आपल्याला जे समोरच्या माणसाकडून जे बोलणी होत आहे त्याबद्दल खातरजमा करावी, नंतरच आपण पुढील रक्क पाऊल उचलावे. कृपया करून अशा कुठल्याही आमिषाला बळी पडू नये.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.